जोमाने कामाला लागा.
चला.
जय भीम.
हो, जय भीम, जय भीम.
रमेशला आपल्याला कोणत्याही परिस्थितीत थांबवावं लागेल, कारण तो वाढला तर आपले मतदान कमी होईल.
कोण आहे रे तो धर्मेश? तो पुढे जाता कामा नये.
तुम्ही एक काम करा, बीएफपी पार्टीचा उमेदवार डिक्लेअर केला असा अपप्रचार करायला सुरुवात करा.
सर्वांना एकच सांगतो, साम दाम दंड भेद, जेवढी ताकद लावायची आहे तेवढी लावा.
तर ती आपल्या देशाचं संविधान बदलवेल. तेव्हा आपल्याला आपल्या हक्काचं संविधान जर वाचवायचं असेल,
सीट आपलीच यायला पाहिजे.
आपल्या अखंड समाज पार्टीला निवडून द्यायचं आहे. आणि हो, धर्मेश जर निवडून येणारच नसेल, तुमची मतं वाया जाण्यापेक्षा आपल्या अखंड पार्टीला मतदान करा ना तुम्ही.
मी जसं सांगतोय तसं करा आणि कॉन्टॅक्ट मध्ये राहा, कळलं?
मग आजपासून लागा कामाला आणि असाच प्रचार करायला सुरुवात करा.
वा दादा, काय आयडिया काढली तुम्ही.
आणि हो, त्यांच्या समाजातील जे चमचे आणि दलाल लोक जे आपल्या पक्षात काम करतात ना, त्यांना दारू पाजा, मटन चिकनची व्यवस्था करा त्यांची, त्यांच्या खिशात पाच पाच हजार टाका आणि मग बघा ते कसे प्रचार करतात बरोबर ते.
दादा, नो टेन्शन, तुमच्या मनासारखंच होईल.
मग चला, लागा कामाला आजपासून.
आज मी सर्व कार्यकर्त्यांना यासाठी एकत्रित आणलं की आपल्याला विधानसभा कुठल्याही परिस्थितीत